सुमारे 100 मिलियन वर्षांपूर्वीचा काळ होता, जेव्हा डायनासोर जमिनीवर जगातील सर्वात मोठे प्राणी होते. तो काळ पूर्णपणे वेगळा होता, जिथे फक्त डायनासोरचे राज्य होते. हे प्राणी आजच्या काळात असलेल्या बिल्डिंग्सपेक्षाही उंच होते. त्यांचे जबडे इतके शक्तिशाली होते की ते एखाद्या व्यक्तीची हाडे चिरडून टाकू शकत होते. स्पष्टपणे सांगायचे तर हे प्राणी जगातील सर्वात धोकादायक प्राणी होते. या डायनासोरच्या हजारो प्रजाती होत्या. त्यातील काही शाकाहारी तर काही मांसाहारी होते. काही डायनासोर अतिशय शांत स्वभावाचे होते तर काही डायनासोर खूप हिंसक आणि धोकादायक होते. या प्राण्यांनी 170 मिलियन वर्षांहून अधिक काळ जमिनीवर राज्य केले. पण मग एका दिवसात असं काही घडलं ज्याने या जगातून त्यांच्या सर्व खुणा पुसून गेल्या. त्या दिवशी नेमके काय घडले आणि हे प्राणी या जगातून कायमचे का आणि कसे नाहीसे झाले, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या Dive in Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. ही डायनासोरची गोष्ट जाणून घेण्यासाठी आपल्याला अनेक वर्षे मागे जावे लागेल आणि डायनासोरच्या त्या शेवटच्या दिवसाकडे जवळून पाहावे लागेल. चला मग जाऊयात आजपासून 66 मिलियन वर्षे मागे. सुमारे 66 मिलियन वर्षांपूर्वी पृथ्वीवरील हवामान सामान्य होते. सूर्यप्रकाश सर्वत्र पसरला होता. उंच झाडे, समुद्राचे थंडगार वारे आणि आजूबाजूला डायनासोरचे आवाज. डायनासोर नेहमीप्रमाणे जमिनीवर फिरत होते. अगदी नेहमीसारखाच त्यांचा हा दिवस होता. त्या दिवशी दूर अंतराळातून येणारा एक लहान ॲस्ट्रॉइडचा तुकडा पृथ्वीपासून सुमारे 20 कोटी मैल अंतरावर असलेल्या एका मोठ्या ॲस्ट्रॉइडवर आदळतो. या धडकेमुळे त्या मोठ्या ॲस्ट्रॉइडची दिशा बदलते आणि तो थेट पृथ्वीच्या दिशेने ताशी 22,000 मैल वेगाने जाऊ लागतो. तेव्हाच अचानक आकाशातून एक मोठा प्रकाश चमकताना दिसतो, जो हळूहळू वाढत जातो. आणि मग अचानक असे काहीतरी घडते ज्यामुळे डायनासोर या जगातून कायमचे नष्ट होतात. जर हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीचा उपग्रह असलेल्या चंद्रावर आदळला असता तर कदाचित डायनासोर पृथ्वीवरून नष्ट झाले नसते. पण नियतीच्या वेगळ्याच योजना होत्या. त्यामुळे हा मोठा ॲस्ट्रॉइड चंद्राच्या अगदी जवळून गेला. एक खूप मोठा ॲस्ट्रॉइड, ज्याचा आकार 10 ते 15 किलोमीटर होता. हा 2 ट्रिलियन मेट्रिक टनचा ॲस्ट्रॉइड प्रत्येक सेकंदाला पृथ्वीच्या जवळ जात होता.
जेव्हा हा ॲस्ट्रॉइड पृथ्वीतील वातावरणाच्या संपर्कात आला, तेव्हा त्याचा वेग अचानक वाढून ताशी 70,000 किलोमीटर झाला. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताच घर्षणामुळे त्याचे भयंकर आगीच्या गोळ्यात रूपांतर झाले. तो पृथ्वीच्या दिशेने इतक्या वेगाने सरकत होता की त्याने अवघ्या 4 मिनिटात अटलांटिक महासागर पार केला. त्याची चमक इतकी जास्त होती की तो पृथ्वीवर आदळण्यापूर्वीच हजारो जीव मेले. आगीचा हा धगधगता गोळा पाहून ते पूर्णपणे आंधळे झाले होते. या प्राण्यांना ती उल्का बघता आली नाही, पण तिची भयानक उष्णता त्यांना जाणवली. काही क्षणातच हा ॲस्ट्रॉइड मेक्सिकोच्या जमिनीवर आदळतो आणि सुमारे 35,000 डिग्री सेल्सिअसच्या ऊर्जेसह मोठा स्फोट होतो. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की त्याची टक्कर होताच पृथ्वीवरील लाखो टन धातू अवकाशात गेले. ह्या टक्करेमुळे इथे 180 किलोमीटर रुंद आणि 20 किलोमीटर खोल खड्डा तयार झाला. ह्या स्फोटामुळे या खड्ड्यातील सर्व धातू आणि दगड आकाशात धुळीच्या मोठ्या ढगात बदलले. 16 मिनिटांनंतर जमिनीवर आदळल्यामुळे पृथ्वीच्या आत तीव्र भूकंपाच्या लाटा उसळू लागल्या. त्यामुळे समुद्रात एकामागून एक महाकाय लाटा निर्माण झाल्या. सुनामीच्या लाटा आजूबाजूला पसरू लागल्या. भूकंपाच्या लाटा सर्व सक्रिय ज्वालामुखींवर आदळतात. त्यामुळे सर्वत्र डायनासोरचा नाश सुरू झाला. पृथ्वीच्या प्रचंड विनाशाची प्रक्रिया सुरू झाली होती. या भयंकर स्फोटात रेडिएशनचे प्रमाण इतके वाढले की त्याच्या 800 किलोमीटरमध्ये असलेल्या सर्व सजीवांचा मृत्यू झाला. ते पूर्णपणे जळून राख झाले. या मोठ्या विनाशात उडणारे डायनासोर या जमिनीवरील धोक्यापासून बचावले. पण ही केवळ महाप्रलयाची सुरुवात होती. स्फोटामुळे लाखो टन धातू, दगड आणि धूळ बाहेर पडले, जे अंतराळात गेले होते आणि ग्रॅव्हिटेशनल पुलमुळे काही वेळातच ते आगीच्या गोळ्यांच्या रूपात संपूर्ण पृथ्वीवर पडू लागले. त्याचवेळी एक प्रचंड धुळीचे वादळ ताशी 6,000 किलोमीटर वेगाने पृथ्वीच्या पलीकडे जात होते. हे धुळीचे ढग अनेक किलोमीटर दाट होते. त्यामुळे सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचणे अशक्य झाले होते. काही वेळातच अपघाताच्या ठिकाणापासून 800 किलोमीटर अंतरावर हवेचे तापमान 300 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचले, जे इतके गरम होते की डायनासोरच्या त्वचेतील पाणी उकळू लागते आणि वाफेच्या रूपात बाहेर पडते. आगीचा वेगवान स्फोट आसपासच्या वनस्पतीतील आर्द्रतेचा प्रत्येक थेंब शोषून घेतो. उष्णतेच्या थेट संपर्कात आलेली प्रत्येक गोष्ट जळते. ॲस्ट्रॉइड आदळल्यानंतर जमिनीवर शॉकवेव्ह आणि हीट पल्स येते. त्यानंतर हजारो किलोमीटर परिसरात आग लागते, ज्यात करोडो झाडे जळून राख होतात.
ह्यामुळे स्फोटाच्या क्षेत्रापासून काही मैल दूर असलेले डायनासोरही या उष्णतेपासून वाचू शकले नाहीत. या महाप्रलयामुळे पृथ्वीवरील 90% प्रजाती पूर्णपणे नष्ट झाल्या आणि उर्वरित 10% प्राणीच पृथ्वीवर जिवंत राहू शकले. याचे कारण असे की या महाप्रलयात लाखो जीवांचा मृत्यू झाला होता आणि संपूर्ण झाडे, वनस्पतींचीही जळून राख झाली होती. त्यामुळे इथे टिकून राहिलेल्या प्राण्यांना पुरेसे खाणेपिणे मिळू शकले नाही. या प्रभावातून फार कमी प्रकारचे प्राणी वाचू शकले. त्यानंतर जमिनीवर एका नव्या युगाची सुरुवात झाली. अनेक वर्षे पृथ्वीवर राज्य केल्यानंतर हे डायनासोर केवळ एका ॲस्ट्रॉइडमुळे या जगातून नष्ट झाले आणि पृथ्वीवर नवीन प्रजातीचे जीवन सुरू झाले आणि ती प्रजाती होती मॅमल्स, म्हणजेच सस्तन प्राणी. मॅमल्सच्या विकासासाठी ही सुवर्ण संधी म्हणून आली. ही इव्हॉल्युशनची स्टेप होती, ज्यामुळे डायनासोर संपल्यानंतर पृथ्वीवर दुसरी प्रजाती येणार होती, जी येणारे शेकडो वर्षे पृथ्वीवर राज्य करणार होती आणि ती प्रजाती होती आपण माणसे. आज 10,000हून अधिक डायनासोरचे फॉसिल म्हणजेच जीवाश्म सापडले आहेत. त्यापैकी 900हून अधिक विविध डायनासोर प्रजाती ओळखल्या गेल्या आहेत आणि ही संख्या काळानुसार वाढतच आहे. दरवर्षी डायनासोरच्या 45हून अधिक नवीन प्रजाती शोधल्या जात आहेत. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओज बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.